75 वर्षांचा प्रलंबित प्रश्न मार्गी, सभासदांच्या चेहऱ्यावर समाधान. राजकारणासाठी नव्हे, न्यायासाठी काम केलं, नामदार हसन मुश्रीफ. गडहिंग्लजमध्ये गांधीनगर सभासदांना मालमत्ता पत्रकांचं वितरण.
गडहिंग्लज इथं 75 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांना अखेर आपल्या मिळकतीची मालमत्ता पत्रकं मिळाली. वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या पत्रकांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी मुश्रीफ म्हणाले, आपल्या मतदारसंघातील इतक्या जुन्या संस्थेच्या सभासदांना आजवर मालमत्ता पत्रकं मिळाली नाहीत याचं शल्य माझ्या मनात होतं. हा प्रश्न केवळ सभासदांचा नव्हे तर माझ्या मनातील वेदना होती, ती आज दूर झाली. मुश्रीफ पुढे म्हणाले, हे काम राजकारणासाठी नव्हे तर न्यायासाठी केलंय. नगरपालिकेच्या निवडणुकीत आमचा उमेदवार योग्य वाटला तरच मतं द्या असा माझा प्रामाणिक सल्ला आहे. गांधीनगर परिसरातील खुल्या जागा विकसित करण्यासाठी आणि गणेश मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देऊ. तसंच मध्यवर्ती प्रशासकीय इमारत उभारून सर्व शासकीय कार्यालय एका छताखाली आणणं, प्रांत कचेरीची जागा गडहिंग्लज पालिकेला मिळवून देणं, रिंग रोडचा प्रश्न मार्गी लावणं आणि झोपडपट्ट्या नियमित करणं या सर्व मुद्द्यांवर आपण ठोस प्रयत्न करत आहोत. मुश्रीफ यांनी सांगितलं की बेघरांसाठी घरकुल योजना राबवणं हा त्यांचा स्वप्नातील प्रकल्प असून तो मार्गी लावण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्यांनी यावेळी गांधीनगरच्या वार्षिक सभेत झालेल्या मारामारीच्या घटनेचा उल्लेख करत ती अशोभनीय असल्याचं म्हटलं. मिळकत पत्रकं मिळू नयेत म्हणून अदृश्य शक्ती काम करत होती, परंतु सभासदांच्या एकतेनं ते प्रयत्न फोल ठरले असा आरोपही त्यांनी केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने, माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, भूमी अभिलेख उपाधीक्षक सौरभ तुपकर, डॉक्टर विजयकुमार कडलगे, अनिता शिंदे, नागाप्पा कोल्हापुरे, सतीश घाई, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, सतीश पाटील, बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापूर, डॉक्टर BS Patil आदी उपस्थित होते. रफिक पटेल यांनी स्वागत केलं तर सुभाष पाटील यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.